नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट भाषण. सुंदर सुंदर भारत देश, सगळ्यात वेगळा माझा देश. सुंदर सुंदर भारत देश, सगळ्यात वेगळा माझा देश. जग ज्याच्यावर गर्व करेल असा महान माझा देश. जग ज्याच्यावर गर्व करेल असा महान माझा देश. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. माझे नाव स्वरा आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे एकत्र जमलो आहोत. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणांचे बलिदान दिले. त्यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आज तिरंगा डौलाने फडकताना दिसतो. आज भारताने सर्व क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती करत जगभर आपला ठसा उमटवला आहे. मला माझा भारत देश खूप आवडतो आणि मला माझ्या देशाचा अभिमान आहे. बोला भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.